नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल चंद्रवार Spectrum Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण पोलीस भरती आणि इतर सर्व सेवा भरतीसाठी आपण एक नवीन सिरीज सुरू केली आहे मित्रांनो. तर या सिरीजमध्ये आपण प्रत्येक विषयाचे ओरिएंटेशन लेक्चर घेऊन येत आहोत. तर Spectrum Academy मित्रांनो नेहमीच विद्यार्थ्यांच्या हितासाठी नेहमीच पुढाकार घेते. आपल्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट आपण नेहमीच घेऊन येत आहोत. तर अशाच प्रकारे आपण या एक्झामसाठी पोलीस भरतीसाठी राईट जी स्पेशल सिरीज सुरू केली आहे तर त्याचाच हा एक पार्ट आहे मित्रांनो. ऑलरेडी आपले बुद्धिमत्तेचे काही व्हिडिओ आलेले आहेत, जीके चे पण काही व्हिडिओ आलेले आहेत, राईट. त्याच्यामध्ये बऱ्याच विषयाचे आपण व्हिडिओ युट्यूबला आपण अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की काळजीपूर्वक बघून घ्या मित्रांनो. आज आपण गणिताचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर मोस्ट कॉमनली जे क्वेश्चन विचारतात पोलीस भरतीच्या एक्झामसाठी किंवा इतर सर्व सेवा भरतीसाठी जे कॉमनली प्रश्न विचारतात त्याचं जे बेसिक आहे तर ते आपण आता परफेक्ट करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये मित्रांनो वर्ग, कोणत्याही संख्येचा वर्ग पटकन कशा प्रकारे शोधायचा हे आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये मग 2 डिजिटचा वर्ग, 2 अंकी संख्या आणि 3 अंकी संख्या अशा प्रकारे आपण आज कव्हर करणार आहोत मित्रांनो. आणि मागचे जर तुम्ही पेपर बघितले मित्रांनो तर खूप साऱ्या एक्झामला वर्ग डायरेक्ट विचारलेत एक्झामला, ठीक आहे. पेपरमध्ये खालील संख्यांचे वर्ग काढा किंवा खालील संख्यांचे घन काढा, वर्गमूळ काढा किंवा घनमूळ काढा, डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न विचारले आहेत. तिथे मित्रांनो विनाकारण आपले काही विद्यार्थी मित्र त्यांना शॉर्ट ट्रिक्स माहिती नसल्यामुळे ते ट्रॅडिशनल मेथडने वर्ग काढतात आणि त्याच्यामुळे त्यांना वेळ लागतो. तर तीच प्रोसेस आपण एकदम फास्ट करायची आहे. पाढे पाठ न करता 1 ते 10 पर्यंतचे पाढे पाठ करूनच पूर्ण सर्व संख्येचे वर्ग कसे काढायचे हेच आपण पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता मी डायरेक्ट लेक्चरला सुरुवात करतो. तर बघा मित्रांनो, आधी आपण 2 अंकी संख्येचा वर्ग कशा प्रकारे काढायचा हे आधी बघूया आपण, मग 3 अंकी संख्येवरती शिफ्ट होऊया. आता फॉर एक्झाम्पल मित्रांनो, मला 23 चा वर्ग काढायचा आहे. जर आपली ट्रॅडिशनल पद्धत काय आहे तर आपण 23 गुणिले 23 करणार, मग हे 3 त्रिक 9 करणार, 3 दुनी 6, बरोबर ना. हे पूर्ण करण्यासाठी वेळ जातो आणि याच्यामध्ये मित्रांनो वेळेसोबतच तुमचं जर कॅल्क्युलेशन कुठे जरी थोडं जरी चुकलं तर तुमचा मार्क जाण्याची शक्यता खूप जास्त असते, राईट. त्याच्यावरतीच आपल्याला टॅकल करायचं आहे, राईट. त्या ट्रॅडिशनल मेथडवरती ओव्हरकम करून ट्रॅडिशनल मेथड न वापरता कशा प्रकारे पटकन आपण वर्ग काढू शकतो ते पण अगदी सेकंदात, काही सेकंदात, हे आपण आज पाहणार आहोत. तर बघूया मित्रांनो, मला 23 चा वर्ग काढायचा आहे मित्रांनो. 23 या संख्येचा मला वर्ग काढायचा आहे, तर मी काय करणार बघा, 23 चा वर्ग लिहिला मी इथं. आता मी काय करतो बघा मित्रांनो, 2चा वर्ग, 2चा वर्ग काय तो फक्त आणि फक्त 1 ते 10 संख्येचे वर्ग पाठ करा बस, याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच लागणार नाही. 2चा वर्ग येतो 4, तर 4 ला मी 2 डिजिट मध्ये लिहिणार, कसं लिहिणार 0 4.
4 4 ही संख्या फक्त एका डिजिटमध्ये आहे, त्याला मी फक्त 2 डिजिटमध्ये कन्वर्ट करणार. कोणतीही संख्या 2 डिजिटमध्ये लिहायची आपल्याला. 4 ही एक संख्या आहे, राईट, एका डिजिटमध्ये, म्हणून त्याला मी 2 डिजिटमध्ये कन्वर्ट केलं, म्हणून 0 4 लिहिलं मी. परत 3चा वर्ग येतो 9, 9 ला पण मित्रांनो 0 9 लिहायचं आपल्याला. काय केलं बघा मी, 2चा वर्ग 4, 4 ला मी 0 4 लिहिलं, 3चा वर्ग 9, 9 ला लिहिताना मित्रांनो मी 0 9 लिहिलं. ठीक आहे, आता पुढे काय करायचं बघा मित्रांनो, 2 गुणिले 3 करायचं आणि 3 गुणिले 2, म्हणजे काय करायचं, 2 गुणिले 3 गुणिले 2, समजतंय? 2 गुणिले 3 गुणिले 2 करायचं. बेत्रिक 6, 6 दोन्ही 12, किती आलं 12. नीट बघा, बेत्रिक 6, 6 दोन्ही 12. 12 लिहिताना मित्रांनो काय करायचं, एक अंक सोडून द्यायचा आणि इथं 12 लिहायचं. एक अंक सोडून दिला आणि इथं 12 लिहिलं आणि या सगळ्यांची आता बेरीज करायची फक्त. हे 9 ला 9, 2 अधिक 0 येतं 2, 4 अधिक 1 येतं 5. उत्तर काय आलं 529. बघा काढला का नाही मी पटकन वर्ग, 529 म्हणजे 23चा वर्ग काय आला विद्यार्थी मित्रांनो 529. एकदम सोप्या पद्धतीने आपण वर्ग काढलेला आहे मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने, समजतंय? एकदम सोप्या पद्धतीने आपण वर्ग काढलेला आहे, लक्षात घ्या. आता सेम मित्रांनो मला 34चा वर्ग काढायचा आहे. काय करायचं आता मला 34चा वर्ग काढायचा आहे. तर मी आता परत काय करणार बघा, 34 ला पण सेम मेथड वापरायची. कशी मेथड वापरायची बघा, मला 34चा वर्ग काढायचा आहे. मी काय करणार बघा, मला 34चा वर्ग काढायचा आहे तर मी काय करणार, 3चा वर्ग काय येतो 9, 9 ला लिहिताना मी 0 9 लिहिणार. 3चा वर्ग येतो 9, 9 ला लिहिताना मी 0 9 लिहिणार. परत 4चा वर्ग येतो 16. आता मला सांगा मित्रांनो, 16 हे ऑलरेडी 2 डिजिट मध्ये, 16 ही संख्या अगोदरच 2 अंकी मध्ये, म्हणून याला मला परत 2 अंकी मध्ये कन्वर्ट करायची गरज नाही, मग मी डायरेक्ट 16 लिहिणार. ठीक आहे, आता पुढे मी काय सांगितलं होतं मित्रांनो, हे 0 9 आणि 16. पुढे मी काय सांगितलं होतं बघा, 3 गुणिले 4 आणि 4 गुणिले 2 करायचं. 3 गुणिले 4 गुणिले 2, 4 3 12, 12 दोन्ही 24. आता 24 ला लिहिताना काय करणार, एक अंक सोडून द्यायचा आणि इथं 24 लिहायचं, एक अंक सोडून द्यायचा. आणि आता करा बरं बेरीज, हे 6 ला 6, 4 अधिक 1 5, 9 आणि 2 11 ला 1, हातचाला 1, 0 अधिक 1 1, म्हणजे उत्तर काय येईल 1156. उत्तर काय येईल 1156. समजतंय सगळ्यांना व्यवस्थित?
I hope so सगळ्यांना समजत असेल प्रॉपरली. बघा बरं, काहीच अवघड नाही, काहीच अवघड नाही, फक्त ट्रिक्स महत्वाच्या आहेत. शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला आल्या पाहिजे, कारण गणितामध्ये मित्रांनो ट्रिक्सच खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे, चला पुढे जाऊ आता आपण थोडंसं 48चा वर्ग काढून बघू आता आपण. ठीक आहे, व्यवस्थित समजून घ्या. 48चा वर्ग काढू आता आपण, फास्ट कसा काढायचा बघू आपण. आता 48चा मला वर्ग काढायचा मित्रांनो. आता मी 48ला काय करणार, 48चा वर्ग काढायचा आहे. आता 48ला काय करणार बघा मी, 4चा वर्ग काय येतो 16, इथं 16 लिहून घ्या. 8चा वर्ग येतो 64, इथं लिहिलं मी 64. 4चा वर्ग मी 16 लिहिलं, 8चा वर्ग लिहिलं मी 64. आता काय करायचं मित्रांनो, 4 गुणिले 8 आणि 8 गुणिले 2 शिकवलं मी आता. 4 गुणिले 8 गुणिले 2, 8 चौक 32 आणि 32 दोन्ही 64. मग 64 लिहिताना कसं करणार, एक डिजिट सोडणार आणि इथं लिहिणार मी 64. करा आता बेरीज करा, हे 4 ला 4, 6 आणि 4 10 ला 0, हातचा आला 1, 6 आणि 6 12, 12 आणि 1 13 ला 3, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2304. म्हणजे 48 या संख्येचा जो वर्ग आला तर तो किती आला, 2304. बघा पटकन कसं काढायचं समजून घ्या, महत्वाचं आहे खूप लेक्चर. अशा खूप साऱ्या ट्रिक्स आहेत मित्रांनो ज्या आपण नेहमी तुमच्यासाठी घेऊन येतो, त्यामुळे नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ, राईट. तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सर्वांचा फायदा होईल तुमच्या बरोबरच, राईट. चला आता आपण काय करू, 91चा वर्ग काढू. 91चा मला वर्ग काढायचा आहे. काय करणार बघा, सेम मेथड वापरायची. 91चा वर्ग काढताना 9चा वर्ग 81, 2 डिजिट मध्ये आहे तर तसंच राहू द्यायचं. 1चा वर्ग काय येतो, 1 येतो. मग आता 1 ही संख्या एक अंक आहे ना फक्त, मग याला काय करायचं, 0 1, 2 अंकात लिहायचं ना, बरोबर. आता परत काय करायचं, 9 गुणिले 1 गुणिले 2, काय करायचं, 9 गुणिले 1 गुणिले 2, 9 दोन्ही किती झालं, 18. आता मित्रांनो 18 ला लिहिताना कसं करणार मी, एक डिजिट सोडणार, इथं लिहिणार 18. आणि करा बरं यांची बेरीज आता, 1 ला 1, 8 अधिक 0 8, 1 आणि 1 2, इथं 8, 8281 झालं. काय अवघड आहे का सांगा बरं मित्रांनो मला. फक्त काय पाहिजे, ट्रिक्स माहिती पाहिजे बघा. 8281 फिनिश. काहीच अवघड नाहीये, काहीही अवघड नाहीये. प्रॅक्टिस महत्वाची आहे आणि शॉर्ट ट्रिक अप्रोच, जास्तीत जास्त तुम्हाला ट्रिक्स आल्या पाहिजेत. गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास करताना ट्रॅडिशनल मेथड तर पाहिजेच पाहिजे, परंतु ट्रॅडिशनल मेथड सोबत तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स पण आल्या पाहिजेत. जेवढ्या जास्त तुम्हाला ट्रिक्स येतील तेवढे फास्ट कॅल्क्युलेशन होईल तुमचं. क्लिअर आहे सगळ्यांना? I hope so सर्वांना समजत असेल.
चला आता अजून एक क्वेश्चन घेऊ आपण आणि त्यानंतर थोडंसं आपण 3 डिजिट कडे वळूया. चला 57चा वर्ग काढून बघू आता आपण. 57चा वर्ग कसा काढायचा बघू आपण. मला काढायचा मित्रांनो आता 57चा वर्ग. काय करणार बघा मी, 5चा वर्ग येतो 25, 7चा वर्ग येतो 49. हे आहे तसे लिहिले मी, कारण हे ऑलरेडी 2 अंकामध्ये. पुढे काय करणार, 5 गुणिले 7 गुणिले 2, 5 गुणिले 7 गुणिले 2, 7 5 35, 35 दोन्ही 70. 70 लिहिताना काय करणार, एक डिजिट सोडायचा आणि इथं लिहायचं 70. आणि आता करा बरं यांची बेरीज, हे 9 ला 9, 4 आणि 0 4, 7 आणि 5 12 ला 2, हातचाला 1, 2 आणि 1 3. आन्सर काय येईल 3249. म्हणजे 57चा जो वर्ग आहे तो किती आला मित्रांनो, 3249. व्यवस्थित लिहून घ्या. आणि ही ट्रिक मित्रांनो तुम्हाला प्रत्येक एक्झामला कामाला येणार आहे. ठीक आहे, फक्त पोलीस भरतीच नाही तर प्रत्येक एक्झामला कामाला येणार तुम्हाला. ठीक आहे, चला आता हे तुम्हाला समजलं असेल. आता अजून एक ट्रिक सांगतो त्याच्यामध्ये, ज्याच्या शेवटी 5 असतं, ज्या अंकाच्या शेवटी, काय म्हटलं मी, ज्या अंकाच्या शेवटी किंवा ज्या संख्येच्या शेवटी, ज्या संख्येच्या शेवटी किती असतं, 5 हा अंक असतो, 5 हा अंक असतो. फक्त त्या अंकासाठी, त्या संख्येसाठीच ही ट्रिक कामाला येईल बरं का मित्रांनो. आता समजा मला 35चा वर्ग काढायचा आहे, ठीक आहे. आता मी आता जे शिकवलं ते तसं पण काढू शकता तुम्ही, आता मी जसं शिकवलं, पण मग ह्याच्यापेक्षा फास्ट पण कसं काढायचं बघा. पण जिथं शेवटी 5च पाहिजे, अंक त्या संख्येच्या शेवटी 5 पाहिजे कंपल्सरी. मग काय करायचं बघा, 5चा वर्ग काढायचा, 25 इथं लिहिलं मी. काय म्हटलं बघा, 5चा वर्ग 25 इथं लिहिलं मी. आता इकडे या, 3 नंतर काय येतं 4, 3 नंतर येतं 4, आणि या दोघांचा डायरेक्ट गुणाकार करायचा, 4 गुणिले 3 12, 4 3 12 इथे लिहून घ्या, झालं 1225. ओरली काढू शकतो आपण, ओरली. अशा खूप साऱ्या ट्रिक्स आहेत मित्रांनो, खूप साऱ्या ट्रिक्स आहेत, भरपूर साऱ्या ट्रिक्स आहेत मित्रांनो, भरपूर ट्रिक्स आहेत. तुम्हाला फक्त काय पाहिजे, अप्रोच माहिती पाहिजे, ट्रिक्स माहिती पाहिजे. ठीक आहे, चला अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. चला मला 45चा वर्ग काढायचा आहे, मला काढायचा आहे 45चा वर्ग. काय करणार मित्रांनो मी, परत 5चा वर्ग येतो 25, तो इथे लिहिला. ठीक आहे, 4 नंतर कोणती संख्या येते, 5 येते, आणि या दोघांचा गुणाकार करायचा असतो. 5 चोक 20, तो इथे लिहायचा, झालं 2025. बघा झटपट काढला का नाही बघा, अगदी काही सेकंदामध्ये वर्ग काढला आपण. 45चा वर्ग आला 2025, अगदी काही सेकंदामध्ये, विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंद म्हणतो आपण, बरोबर ना? समजतंय सगळ्यांना? व्यवस्थित लिहून घ्या, प्रॉपरली नोट्स बनवा.
ठीक आहे, चला अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. आता आपण घेऊ 75, 75चा वर्ग घेऊ आपण. आता 75चा वर्ग कसा काढायचा बाबा? बघा 5चा वर्ग येतो 25, तो इथे लिहिला. ठीक आहे, परत काय करायचं सांगितलं मी, 7 नंतर काय येतं 8, आणि मग या दोघांचा गुणाकार करायचा, 7 8 56, म्हणजे उत्तर काय येईल 5625. 75चा वर्ग डायरेक्ट ओरली काढता येतो या ट्रिकला, ओरली. समजतंय सगळ्यांना क्लिअरली? व्यवस्थित नोट्स बनवा, ठीक आहे, नोट्स प्रॉपर असल्या पाहिजे तुमच्या. चला आता मित्रांनो 2 अंकी संख्येचा वर्ग समजला तुम्हाला. आता 1 ते 99 पर्यंत तुम्ही काढू शकता आता, आहे ना. आता आपण थोडस 3 अंकावरती घेऊ. 3 अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा? कोणतीही 3 अंकी संख्या घ्या, किंवा आता 3 पेक्षा जास्त, 3 पेक्षा जास्त किती पण अंक असू द्या, आता 3 पेक्षा जास्त किती पण, 3 किंवा 3 पेक्षा जास्त. तर मग मला काढायचं, समजा मित्रांनो 525 चा वर्ग काढायचा आहे, किंवा एक काम करू 237 घेऊ आपण. मला 237 चा वर्ग काढायचा आहे. बघा आता बरेच जण घाबरतील, बापरे एवढी मोठी संख्या. मग ते काय करतात, 237 गुणिले 237 करतात. मग हे 7 7 49, मग 7 त्रिक 21 आणि 4 25, हे खेळत बसतात. ठीक आहे, हे सगळं करत बसतात, ज्याने वेळ वाया जातो. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये आपल्याकडे वेळ नसतो एवढं सगळं कॅल्क्युलेशन करायला, बरोबर ना. मग याची शॉर्ट ट्रिक काय बघूया आपण, थोडंसं समजेपर्यंत एकदा समजले की एकदम सोपं जाईल. आता काय याचं नाव आहे बॉक्स मेथड. या ट्रिकचं नाव काय मित्रांनो, बॉक्स मेथड. आणि ही बॉक्स मेथड तुम्ही कितीही अंकाच्या संख्येला वापरू शकता. तुम्ही 2 अंकीला पण वापरू शकता, हीच मेथड 3 अंकीला पण वापरू शकता, हीच मेथड 4 अंकीला पण वापरू शकता. कितीही अंकी संख्या असू द्या मित्रांनो, तुम्ही ही मेथड वापरू शकता. तर बघू आता, आता 3 अंकी संख्या आहे इथं. आता इथं बघा मित्रांनो, आधी अंक मोजून घ्यायचे. दिलेल्या संख्येमध्ये किती अंक आहेत ते मोजून घ्या. 1 2 3 अंक आहेत, तर बॉक्स काढायचा 3 बाय 3चा, 3 बाय 3चा बॉक्स काढायचा. हे असं, याला म्हणतो 3 बाय 3चा बॉक्स काढणे. हे बघा, हे असं 1 2 3 1 2 3, याला काय म्हणतो आपण 3 बाय 3चा बॉक्स काढणे. ठीक आहे, आता 3 अंक असल्यामुळे मी 3 बाय 3चा बॉक्स काढला. आता ही संख्या एकदा आडवी लिहायची, एकदा उभी लिहायची. 2 3 7, इथं पण 2 3 आणि 7 लिहिलं. एकदा आडवी लिहायची आणि एकदा उभी लिहायची. समजतंय? इथपर्यंत समजलंय? ठीक आहे. आता नंतर काय करायचं बघा, इथं डिवाइड करायचं या बॉक्सला. हे बॉक्स समजेपर्यंत हे असं डिवाइड केलं, हे बघा, हे असं डायगोनली डिवाइड करणे, याला म्हणतो असं डिवाइड करणे. हे बघा, हे असं डिवाइड केलं. ठीक आहे, झालं, अर्ध काम झालं तुमचं. आता अर्ध काम झालं तुमचं. आता पुढे बघा काय करायचं. 2चा गुणाकार 2 सोबत, बेदोनी बेदोनी 4, 4 ला लिहिताना काय करणार 0 4. परत 2चा गुणाकार 3 सोबत, बेत्रिक 6, बेत्रिक 6, 6 ला लिहिताना 0 6.
2 अंकामध्ये, हा, 2 अंकामध्ये आलं पाहिजे. परत 2 गुणिले 7 करायचं, बे सत्ती, 2 सत्ती 14, 14 लिहिताना इथं असं 14 लिहायचं. परत 3 गुणिले 2 करायचं, 3 2 6, 6 लिहिताना 0 6. परत 3 गुणिले 3 करायचं, 3 त्रिक 9, 9 ला लिहिताना 0 9 लिहायचं. 9 ला लिहिताना काय केलं मी, 0 9 लिहिलं. आता पुढे बघा, 3 गुणिले 7, 3 सत्ते 21. पुढे 7 दुनी, 7 गुणिले 2, 7 दुनी 14. परत 7 गुणिले 3, 7 त्रिक 21. परत 7 गुणिले 7, 7 साती, 7 साती 49. बस 1 ते 10 पर्यंतच पाढे म्हणले मी, बस याच्या व्यतिरिक्त काहीच म्हणलं नाही. बॉक्स काढायला शिका फक्त मित्रांनो, एकदा तुम्हाला बॉक्स काढता आला ना आन्सर लगेच येऊन जातं. ठीक आहे, आता बघा, आता पुढे काय करायचं बघा. आता फक्त हे डायगोनली अशी ऍडिशन करायची, यांची बेरीज करायची. कशी बघा, हे 9 ला 9 लिहिलं मी, इथे बघा 1 आणि 4 5, 5 आणि 1 6 लिहिलं. पुढे बघा 4 आणि 2 6, 6 आणि 9 15, 15 आणि 2 17, 17 आणि 4 21 ला 1. परत हातचे 2 इथं घेऊन जायचे, पुढे पुढे घेऊन जायचे. 1 आणि 6 7, 7 आणि 6 13, 13 आणि 1 14, 14 आणि 2 16 ला परत 6, हातचा आला 1, 4 आणि 1 5. झालं उत्तर 561 69 झालं आन्सर. 237 वर्ग मिळाला मला. काहीच अवघड नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त या ट्रिक्स माहिती नाहीत ना म्हणून ते अवघड वाटतं. ठीक आहे, लिहून घ्या. अजून एक एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. झालं सगळ्यांचं लिहून? चला अजून एक वन मोर एक्झाम्पल अजून एक घेऊया. 3 अंकी संख्येचा अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. ठीक आहे, आता घेऊ आपण अवघड घेऊ थोडंसं, 824 घेऊ. चला मला 824 चा वर्ग काढायचा. चला बघू आपण किती अंक आहेत मित्रांनो, 3 अंक आहेत. मग 3 बाय 3 चा बॉक्स तयार करा, 3 बाय 3 चा बॉक्स तयार करा. 1 2 3, इथं पण 1 2 3. परत काय करायचं सांगितलं मी, आधी काय करायचं, पहिली स्टेप, जेवढे अंक आहेत तेवढ्या बाय तेवढ्याचा बॉक्स तयार करायचा. 3 अंक आहेत, 3 बाय 3 चा बॉक्स करायचा. मग या 824 ला एकदा आडवं लिहायचं, एकदा उभं लिहायचं. 8 2 4, इथं परत 8 2 4. ठीक आहे, आता परत काय करायचं मित्रांनो, याला डिवाइड करायचं डायगोनली. कसं करणार हे बघा, यास डिवाइड केलं, याला असं डायगोनली डिवाइड करणे म्हणतात. डायगोनली डिवाइड केलं. ठीक आहे, आता पुढे काय करायचं बघा मित्रांनो, इथपर्यंत आला असेल. आता काय करायचं, 8चा गुणाकार 8 सोबत, आटी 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 64, 8 दोन्ही 8 गुणिले 2 करायचं, 8 दोन्ही 16, 8 चौक 8 गुणिले 4 8 चौक 32. पुढे 2 गुणिले 8 करायचं, बे आठी 16, परत 2 गुणिले 2 बे दोन्ही 4 ला काय करायचं आता 0 4 लिहायचं 2 डिजिट मध्ये. परत 2 गुणिले 4 4 दोन्ही 8, 8 ला 0 8 लिहायचं. परत 4 गुणिले 8 करायचं, 4 8 4 8 32, 3 2 लिहिलं मी. परत 4 गुणिले 2 करायचं, 4 दोन्ही 4 दोन्ही 8 ला परत 0 8 लिहिलं. आणि परत 4 गुणिले 4 करायचं, 4 चौक 16. सेम मगाशी सारखं केलं, सेम काहीच वेगळं नाही, सेम मगाशी आपण जसं केलं सेम मी तसंच केलेलं आहे. आता काय करायचं, ऍडिशन करायची, बेरीज करायची, डायगोनली करा. हे 6 ला 6 लिहिलं, परत 8 आणि 1 9, 9 आणि 8 17 ला 7, परत हातचा आला 1, 2 आणि 4 6, 6 आणि 2 8, 8 आणि 1 इथं लिहिलं मी 9, 3 आणि 6 9, 9 आणि 6 15, 15 आणि 3 18 ला 8, परत हातचा आला 1, 1 आणि 4 5, 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, आणि हे 6 ला 6 झालं उत्तर. चुकायचा चान्सच नाही मित्रांनो, चूक होण्याचा चान्सच नाही, कोणताच चान्स नाही चूक होण्याचा, कारण आपण पाढेच 1 ते 10 पर्यंतचे म्हणतोय. ठीक आहे, चला I hope so सर्वांना समजलं असेल 2 अंकी संख्या आणि 3 अंकी संख्या यांचा वर्ग पटकन कसा शोधायचा. ठीक आहे, खूप साऱ्या ट्रिक्स आहेत मित्रांनो, खूप साऱ्या गुणाकाराच्या ट्रिक्स आहेत, भागाकाराच्या आहेत, बेरीज, वजाबाकी. जसं की आता मला 11 ने गुणाकार करायचा आहे, याची पण खूप छान ट्रिक आहे. मला जर 11 ने एखाद्या संख्येला गुणायचं तर बघा पटकन कसं येतं बघा. मला जर समजा 54 गुणिले 11 करायचंय तर मी काय करणार बघा, या 5 ला इथं लिहिणार, ठीक आहे, या 4 ला इथं लिहिणार आणि या दोघांची बेरीज मध्ये लिहायची, 5 आणि 4 9, झालं उत्तर. माहिती पाहिजे त्या सगळ्या ट्रिक्स फक्त. बघा बरं पटकन 11चा पाढा न म्हणता मी डायरेक्ट आन्सर काढलं. 11चा पाढा न म्हणता मी पटकन आन्सर काढलं एकदम फास्ट मध्ये. ठीक आहे, अजून एखादं एक्झाम्पल बघू आपण. मला करायचं आहे 32 गुणिले 11. काय करणार मी, या 3 ला इथं लिहिणार, या 2 ला इथं लिहिणार आणि या दोघांची बेरीज 3 आणि 2 5 इथं लिहिणार, झालं 352. थोडासा अजून मोठा अंक घ्या वाटल्यास. मला समजा आता असं करायचंय, काय करायचंय, 82 गुणिले 11 करायचं. काय करायचं, या 8 ला इथं लिहिलं, या 2 ला इथं लिहिलं. आता बघा 8 आणि 2 किती होतात, 10 होतात की नाही. मग 10 ला काय करायचं, 10 ला घेताना इथं फक्त 0 घ्यायचा आणि हातचा किती येतो 1, हा 1 या 8 मध्ये मिळवायचा आणि याला 9 करायचं, म्हणजे 902 करायचं. काय करायचं, हे 8 आधी लिहिलं मी, हे 2 आधी लिहिलं, 8 आणि 2 10 ला 0 लिहायचं आणि हातचा जो 1 येतो तो या 8 मध्ये मिळवायचा, म्हणजे 902 करायचं. बस हातचा मिळवत जायचं. समजलं सगळ्यांना? चला, इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल अशी मी आशा करतो. ठीक आहे, आपण भेटू आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये. आज आपण वर्ग बघितलं, 2 अंकी संख्या आणि 3 अंकी संख्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घनची ट्रिक बघू, वर्गमूळ, घनमूळ, बेरीज, वजाबाकी अशा प्रकारचे गुणाकार कसे फास्ट करायचे सगळे बघणार आपण. तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. ठीक आहे, Spectrum Academy नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी पुढाकार घेते. ठीक आहे, असेच आपण आता नवीन नवीन कोर्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. ठीक आहे, अशीच तुम्हाला व्हिडिओची सिरीज पण बघायला मिळणार आहे. तर मग नक्की चॅनलशी जोडून राहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. खूप मोठी भरती येणार आहे, पोलीस भरतीची पण आता खूप मोठी ऍड येणार आहे मित्रांनो, तर मग तयारीत राहा. लक्षात घ्या मित्रांनो, युद्धाची तयारी अगोदरच करायची असते, शत्रू आल्यानंतर आपण तलवार शोधत नाही, आधीच सगळ्या गोष्टी करायची. म्हणून एक्झामची डेट डिक्लेअर व्हायच्या आधी सगळ्या गोष्टी रेडी असल्या पाहिजेत. त्यामुळे नक्की तुम्ही कोर्स देखील जॉईन करा मित्रांनो. राईट, प्ले स्टोअरला जाऊन आपलं स्पेक्ट्रम अकॅडमीचं ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. युट्यूबला चॅनल पण आहे आपले, हे तुम्ही सबस्क्राईब पण करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणता टॉपिक अवघड वाटतो गणित आणि बुद्धिमत्तेचा, तुम्हाला जर एखादा टॉपिक अवघड वाटत असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रिक्स हवे असतील तर नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला कोणत्या टॉपिकच्या ट्रिक्स अवघड, कोणत्या टॉपिक अवघड जातोय आणि मग मी त्या टॉपिकच्या ट्रिक्स समोर नक्कीच घेऊन येईल मित्रांनो. चला मित्रांनो, इथं आपण आपला हा व्हिडिओ थांबूया. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चलो, thank you so much everybody.